नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं सर्वांचं. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण वेद व महाजनपद महत्त्वपूर्ण व्हिडिओ बघणार आहोत. तुमच्या सर्व परीक्षेसाठी हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा. त्या अगोदर तुम्ही जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तसेच तुम्हाला जर या व्हिडिओची पी डी एफ हवी असेल तर कमेंट बॉक्समध्ये टेलिग्राम चॅनलची लिंक दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही पी डी एफ डाउनलोड करून घेऊ शकता. तर सुरू करूया. तर वेद म्हणजे काय? तर वेद हा शब्द संस्कृत असून विद या संस्कृत धातूपासून तयार झालेला आहे. याचा अर्थ ज्ञान असा होतो. वेद आर्य धर्माचे मूळ स्थान आहे. वेदावरून तत्कालीन आर्य जन्माच्या भौतिक उन्नतीची कल्पना येते. बघूया, ऋग्वेद हा सर्वात प्राचीन वेद आहे. हा वेद सर्वात पवित्र व इतर चार वेदांमध्ये प्रथम क्रमांकावर मानला जातो. हा वेद महर्षी वेदव्यास यांनी लिहिलेला आहे असे मानले जाते. ऋग्वेदामध्ये दहा मंडले, एक हजार अठ्ठावीस सूक्ते व दहा हजार चारशे बासष्ट ऋणांचा समावेश होतो. ऋचांचा. ऋग्वेदामध्ये एकूण दहा हजार पाचशे एकोणनव्वद मंत्रांचा समावेश आहे. निसर्गातील वेगवेगळ्या शक्तीची स्तुती करणारे कवने ऋग्वेदात आहेत. ऋग्वेदातील प्रत्येक कडव्यास ऋचा असे म्हटले जाते. ऋग्वेद स्तुतीपर असून पद्यमय आहे. ऋग्वेदात अक्षरांची संख्या ही त्रेचाळीस हजार दोनशे आहे. ऋग्वेदात धर्म हा शब्द छप्पन वेळास आलेला आहे. ऋग्वेदाच्या तिसऱ्या मंडळामध्ये सावित्री समर्पित गायत्री मंत्राचा समावेश आहे. ऋग्वेदाच्या दहाव्या मंडलामध्ये चातुर्वर्ण समाजाची रचना केली आहे. यामध्ये ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य, शूद्र यांचा समावेश आहे. ऋग्वेदामध्ये इंद्रासाठी दोनशे पन्नास व अग्नीसाठी दोनशे साठ ऋचांचा समावेश केलेला आहे. तर ऋग्वेदाच्या पाच प्रमुख शाखा आहेत. एकूण एकवीस शाखा आहेत. प्रमुख शाखा पाच कोणत्या आहेत हे सुद्धा आपण इथे बघणार आहोत. शाकल्प, शंकायन, वास्कल, मंडुकायन, अश्वलायन हे आहेत. ऋग्वेदामध्ये एकूण पंचवीस नद्यांचा उल्लेख आहे. ऋग्वेदामध्ये गंगा नदीचा उल्लेख एकदा आणि यमुना नदीचा उल्लेख हा तीन वेळा झालेला आहे. ऋग्वेदामध्ये सर्वात शक्तिशाली देवता इंद्रदेव यांना मानले जाते.
ऋग्वेदामध्ये कायमस्वरूपी सर्वात जास्त काळ अविवाहित राहिलेल्या कन्येला अमाजो असे म्हटलेले आहे. ऋग्वेदामध्ये कपड्यांना वास वसन असे म्हटले आहे. ऋग्वेदामध्ये जन या शब्दाचा उल्लेख दोनशे पंच्याहत्तर तर विष या शब्दाचा उल्लेख एकशे सत्तर वेळा केलेला आहे. ऋग्वेदामध्ये ऋषींचा उल्लेख चोवीस वेळा झालेला आहे. यामध्ये यज्ञाच्या वेळी म्हणायच्या मंत्राचा समावेश होतो. ऋग्वेद हा ग्रंथ अवस्था इतरांच्या ग्रंथाशी समकालीन आहे. ऋचा ऋग्वेदामध्ये देवांची स्तुती करण्यासाठी ज्या पदांनी रचना केली आहे त्याला ऋचा असे म्हणतात. ऋग्वेदामध्ये दहा हजार चारशे बासष्ट ऋचांचा समावेश आहे. सूक्त व मंत्र अनेक कृत्यांचा मिळून एक सूक्ता तयार होतो. ऋग्वेदामध्ये एक हजार अठ्ठावीस सूक्तांचा समावेश आहे. मंडल अनेक सुट्ट्यांचे मिळून मंडल तयार होते. ऋग्वेदामध्ये अठरा मंडलांचा समावेश आहे. ऋग्वेदातील नद्या बघूया. प्राचीन नाव व आधुनिक नाव. पुरुष्णी नदीचे नाव रावी आहे. कुभा नदीचे नाव काबूल आहे. सुवस्तू नदीचे नाव स्वात आहे. अस्किनी नदीचे नाव चिनाब आहे. गोमती नदीचे नाव गोमल आहे. तसेच विस्तता नदीचे नाव झेलम आहे. हरदुषी नदीचे नाव घग्गर आहे. शतुद्री नदीचे नाव शतलज आहे. विपाशा नदीचे नाव व्यास आहे. क्रिस नदीचे नाव कुरम आहे. ऋग्वेदातील देवता आणि त्यांचे संबंध बघणार आहोत. इंद्र युद्धांचे देवता, वर्षाची देवता. अग्नी देवता आणि मनुष्य यांच्यामध्ये मध्यस्थी करणारी देवता. वरुण पृथ्वी सूर्यांची निर्माता, समृद्धाची देवता. ह्यो आकाशवाणी देवता व सर्वात प्राचीन. सोम वनस्पती देवता. अश्विन संकटावर मात करणारे देवता. विष्णू जगाचे संरक्षण करणारे देवता. मरुत आदी तुफानची देवता. ऋग्वेदात चाळीस नद्यांचा उल्लेख उल्लेख आहे. त्यापैकी सिंधू नदीचा उल्लेख हा सत्तावीस वेळा तर यमुना नदीचा तीन वेळा आणि गंगा नदी एक वेळेस केलेला आहे. ऋग्वेदात ओम या शब्दाचा उल्लेख एक एक हजार अठ्ठावीस, अश्व या शब्दाचा उल्लेख तीनशे पंधरा, जन या शब्दाचा उल्लेख दोनशे पंच्याहत्तर वेळा झालेला आहे. याच वेदांत समाजाची चार वर्णामध्ये विभागणी केलेली आहे.
गाय संबंधित ऋग्वेदातील इतर शब्द: दुहित्री दूध काढणारी स्त्री, गोजित गाय जिंकणारा, गोमती गायीचा मालक, गोपती गायचा मालक. ऋग्वेदामध्ये खालील महिलांचा उल्लेख आहे. अपार, मुंडा, कक्षावृत्ती, घोषा, विश्वरा यांची. आता आपण यजुर्वेद बघणार आहोत. हा वेद एक गद्यात्मक पद्यात्मक आहे. या वेदामध्ये यज्ञात आहुती देण्यासाठी वापरण्यात येणाऱ्या मंत्राचा समावेश आहे. धनुर्वेद हा यजुर्वेदाचा उपवेद आहे. यजुर्वेदाच्या प्रमुख दोन शाखा आहेत. ते दोन शाखा कोणत्या ते सुद्धा आपण इथे बघणार आहोत. शुक्ल संहिता, कृष्ण संहिता हे यजुर्वेदाच्या प्रमुख दोन शाखा आहेत. आता आपण सामवेद बघणार आहोत. साम या शब्दाचा अर्थ गान असा होतो. सामवेद हा गीतात्मक आहे. ऋग्वेदातून ज्या ऋचावर साम मन मलावयाचे आहे त्या ऋचांचा संग्रहमध्ये सामवेद होय. सामवेदात एकूण एक हजार सहाशे तीन ऋचांचा समावेश आहे. यामध्ये वैदिक मंत्राची काव्य स्वरूपात मांडणी केलेली आहे. हा वेद सूर्य या देवतेला समर्पित होता. या वेदाला संगीताचे जनक असे म्हणतात. सामवेदामध्ये एक हजार पाचशे एकोणचाळीस मंत्रांचा समावेश आहे. या वेदाला भारतीय संगीताचे जनक म्हणतात. आता आपण अर्थवेद बघणार आहोत. हा वेद ऋषी अर्थव यांनी लिहिला आहे. हा वेद ऋषी अथर्व आणि अंगिरस या दोन ऋषींनी रचला असे म्हणून यास अथर्वगीर असेही म्हणतात. या वेदामध्ये रोग निवारण, विवाह, कृषी प्रगती, व्यापार, राज्यांची निवड, शाप, वशीकरण, जादूटोणा, विविध वनस्पती याविषयी माहिती दिलेली आहे. आयुर्वेद हा अर्थवेदाचा उपवेद आहे. यजुर्वेद या वेदामध्ये अभिमन्यूचा पुत्र राजा परीक्षित उल्लेख केलेला आहे. या वेदाला श्रेष्ठ वेद, ब्रह्मवेद, भौतिक वेद, लौकिक वेद असे म्हणतात. या वेदांमध्ये काशी या भारतातील प्राचीन शहराचा उल्लेख आढळतो. या वेदामध्ये पृथ्वेश यांनी नांगराचा शोध लावल्याचा उल्लेख आहे, म्हणून त्याला शेतीचा जनक असेही म्हणतात. वेदांची सत्य दर्शन घडविणारी सहा दर्शनी: न्याय न्यायदर्शन गौतम ऋषी, संख्यादर्शन गौतम ऋषी, पूर्व मीमांस दर्शन, जैमिनी वैशेषिक दर्शन, महर्षी कणाद योगदान महर्षी कणाद, उत्तर मिसान उत्तरमीमांसा, वेदांतसूत्र, ब्रह्मसूत्र, बदरायण. आता आपण वेद, वशिष्ठ, उपवेद व लेखक बघणार आहोत. ऋग्वेद देवतांची स्तुती, धनुर्वेद लेखक आहेत प्रजापात्य. वेद आहे यजुर्वेद, यज्ञ व कार्यमन. उपवेद आहे स्थापत्यवेद, लेखक आहेत विश्वमित्र. वेद आहे समवेद, सामवेद. वशिष्ठ आहे संगीत. उपवेद आहे गंधर्ववेद, लेखक आहेत नारद. चौथा वेद आहे अर्थवेद, व वशिष्ठ आहे तंत्रमंत्र जादूटोणा. उपवेद आहे आयुर्वेद, लेखक आहेत विश्वकर्मा. आता आपण ब्राह्मण ग्रंथ बघणार आहोत. प्रत्येक वेदांचे वेगवेगळे ब्राह्मण ग्रंथ आहेत. वेद व ब्राह्मण ग्रंथ. ऋग्वेद ऐतरेयन किंवा कौशिकरी हे ब्राह्मण ग्रंथ आहे. यजुर्वेदाचा तैत्तिरीय किंवा शतपथ हे ब्राह्मण ग्रंथ आहे. सामवेदाचा आहे पंचविश. अर्थवेदाचा आहे गोपथ. या ग्रंथावरून आपल्याला गंगाधर, शल्य, कैकय, कुरुपंचायत, कोसकोसल व विदर्भ इत्यादी राज्यांची माहिती मिळते. वैदिक धर्म ग्रंथामध्ये ऋग्वेदानंतर ब्राह्मण ग्रंथाचे स्थान आहे. स्त्रियांची सर्वात वाईट परिस्थिती ही मैत्रायणी या समितीमध्ये आहे. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ जर आवडला असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आपल्या मित्रांसोबत शेअर करा. धन्यवाद.